नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातील दिग्गज अभिनेत्रीचा ब्रेन ट्यूमर सारख्या गंभीर आजाराने दुर्दैवी निधन झालेले आहे. चला जाणून घेऊयात कोण आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मनोरंजन विश्वातील आघाडीची अभिनेत्री saranya sasi यांना काहीच वर्षापूर्वी ब्रेन ट्यूमरचे निदान झाले होते. त्यानंतर शस्त्रक्रियेनंतर त्यांचे ट्यूमर काढून टाकण्यात आले होते. अभिनेत्री saranya sasi यांच्यावर अकरा मोठ्या शस्त्रक्रिया पार पडल्या होत्या. त्या गंभीर आर्थिक संकटाचा व प्रकृतीचा सामना करत होत्या. या अभिनेत्रीला इंडस्ट्रीतील लोकांनी मदत देखील केली होती. मात्र मृत्यूसमयी सरन्या यांची अवस्था खूपच बिकट झाली होती. त्या त्यांच्या निधनावेळी पस्तीस वर्षाच्या होत्या. सरन्या या मल्याळम चित्रपटसृष्टीतील व मालिका विश्वातील प्रसिद्ध चेहरा म्हणून ओळखल्या जात होत्या. त्यांनी मंत्राकोडी, हरिचंद्रनम सारख्या मालिकामधील त्यांच्या भूमिकेला प्रेक्षकांनी खूपच पसंत केलं. सीता हे टेलिव्हिजन प्रेक्षकांमध्ये लोकप्रिय होते. त्यांनी छोटा मुंबई, थलपवू, बॉम्बे, चकोर आंदमन यासारख्या चित्रपटात उत्तम अभिनय केलेला होता. अभिनेत्री saranya sasi यांच्या खूपच कमी वयात या जगातून जाण्याने संपूर्ण कलाविश्व हळहळलं. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री saranya sasi यांना भावपूर्ण श्रद्धांजली.